जय शिवराय, जय भीम भावना निवेदन, स्वागत आहे तुमचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर खूप साऱ्या भावांच्या कमेंट आणि मेसेज होते की भावा बर्थडे कमिंग सूनवरती स्टेटस क्रिएट कर. तर फायनल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बर्थडे स्टेटस क्रिएट करणार आहोत कमिंग सूनवाला. त्याचा डेमो व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. असंच बर्थडे कमिंग सून स्टेटस तुम्हाला पण बनवायचा असेल तुमच्या मोबाईलवरती तर व्हिडिओला फक्त शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप नका करू, तेव्हाच तुम्हाला असा व्हिडिओ बनवता येईल. आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत, तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जे काही व्हिडिओ मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे गुगल ड्राईव्हना, तर ते पण तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता आणि तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. त्याला कुठलाही पासवर्ड दिलेला नाही आहे. आणि तिथनं डाउनलोड करण्यास पण काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम होतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ मटेरियल असतं ते सर्व काही तर टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्हाला टेलिग्रामची ID स्क्रीनवरती दिसत आहे. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी तुम्हाला काही पर्सनली बोलायचे असेल किंवा एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील तर तुम्ही सिम्पली आपल्या इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून फॉलो नसेल केले तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे भावांनो आणि बहिणींनो, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून टाका, कारण की तुम्ही नंतर लाईक करायला विसरतात. आणि चॅनलला पण सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला पण सबस्क्राईब मात्र नक्की करा. त्यासमोर जी घंटा येईल तिला तोडाफोडा काही करा, वाटलं तर घरी घेऊन जा, पण चॅनल सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर चला आता जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर इथं प्लसचा आयकॉन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करून 9.16चा मधला फुल स्क्रीन रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. सिम्पली बघू शकता हा जो व्हिडिओ आपण ॲड केलेला आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला मी आणखीन एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला इथनं ॲड करायचा. बघू शकता हा वाला जो व्हिडिओ आहे, व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर करायचं काय, इथं बघू शकता ह्या व्हिडिओच्या तुम्हाला ह्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. खाली ब्लेंडिंगवरती येते, तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे, ओके करायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर हा जो व्हिडिओ मागे जाईल, तर आपल्याला करायचं काय, या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवरती जाऊन याला सेंड टू बॅक करायचं आहे. ठीक आहे, सेंड टू बॅक केल्याच्या नंतर हा व्हिडिओ त्या व्हिडिओच्या मागे चालला जाईल. ठीक आहे, त्यानंतर इथं बघू शकतो तुम्हाला ऑडिओचं ऑप्शन दिसत असेल, या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या पण फोल्डरमध्ये आपला ऑडिओ असेल तो ऑडिओ आपल्याला इथनं ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी इथं ऑडिओ ॲड केलेला आहे. ऑडिओ ॲड केल्याच्या नंतर करायचं काय, इथं बघू शकता आपली पहिली जी बीट आहे इथनं सुरुवात होती, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, तर आपल्याला करायचं काय, त्यासाठी इथं या हा खाल्ला जो व्हिडिओ आहे या व्हिडिओची आपल्याला समोरची जी लेंथ आहे ती कट करून टाकायची. इथं बघू शकता कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून कट करून टाकायचं आहे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे इथं बघू शकता हा जो इफेक्ट इथं परफेक्टली मॅच होऊन जाईल. वाटलं तर तुम्ही हा व्हिडिओ थोडासा झूम करू शकता, अशा प्रकारे बघू शकता झूम करून इथं ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर करायचं काय, व्हिडिओचे एक नंबर लिहायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, आणखी एक व्हिडिओ बघू शकता. हवाला जो व्हिडिओ आहे तो ॲड करायचा आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन तुम्ही याला फुल स्क्रीन करू शकता अशा प्रकारे. खाली ब्लेंडिंगवरती यायचं आहे, ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर जिथपर्यंत आपला जो वरला व्हिडिओ आहे बॅकग्राऊंड व्हिडिओ तिथपर्यंत त्याची लेंथ ठेवायची आहे. कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचा पण समोरील पार्ट आपल्याला अशा प्रकारे कट करून टाकायचा आहे. ओके, तर आता आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल, या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये यायचं आहे, खाली प्ली स्क्रीन ऑप्शन दिसत असेल हा सिलेक्ट करायचं आणि वरली जी फोटो क्लिप्स आहे ही तुम्हाला एक वरती ठेवायची सिम्पली. ठीक आहे, ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला मीडियाचं ऑप्शन दिसत असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि ज्या पण फोल्डरमध्ये तुमचे फोटो असतील बर्थडे बॉयचे ते फोटो तुम्हाला इथनं ॲड करायचे. तर सिम्पली मी विजय देवरकोंडाचे फोटो ॲड करून घेतो, मी फोटो ॲड करून घेतो. ओके, तर भावांनो आपल्याला 8 फोटो ॲड करायचे. तर मी इथं विजय देवरकोंडाचे 8 फोटो ॲड केलेले आहे, कारण की मी विजय देवरकोंडाचा खूप मोठा फॅन आहे भावांनो. तर मी विजय देवरकोंडाचे फोटो ॲड केलेले आहे. तर सिम्पली आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता हा जो इफेक्ट आहे इथं थोडासा पुढे येतोय. तर आपल्याला करायचं काय, याला थोडंसं असं मागं स्क्रॉल करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता आपलं जिथपर्यंत फोटो आहे त्याच्यात थोडंसं मागं किंवा तुम्ही याची जी लेंथ थोडीशी कमी करून घ्यायची या व्हिडिओची. ठीक आहे, अशा प्रकारे झूम करून एकदम परफेक्टपणे. त्यानंतर करायचं काय, इथे बघू शकता आपल्याला पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं क्लिक ग्राफिक्स दिसत असेल, या क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे तुम्हाला. गेल्याच्या नंतर इथं कॉल मी डीजे हा इफेक्ट बघू शकता, हा तुम्हाला काइन मास्टरमध्ये मिळणार नाही. तर हा इफेक्ट तुम्हाला बीट स्कॅनमधनं काइन मास्टरमध्ये ॲड करायचा आहे. जर तुम्हाला ॲड करता येत नसेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे कॉल मी डीजे हा इफेक्ट कसा ॲड करायचा, तर तो व्हिडिओ बघून तुम्ही ॲड करू शकता. तर सिम्पली यामधलं तुम्हाला 2 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. ठीक आहे, जेवढे पण फोटो आहे सर्वांवरती 2 नंबरचा इफेक्ट तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता कॉल मी डीजेमधला 2 नंबरचा इफेक्ट जेवढे पण फोटो आहेत त्या सर्वांवरती ॲड करून घ्यायचा आहे. तर जसं की मी इथं ॲड करून घेतोय बघू शकता. आणि तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा भावांनो. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. खूप सोप्या पद्धतीत आणि आपल्या एकदम सरळ मराठी भाषेत मी तुम्हाला एडिटिंग शिकवत असतो, तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता खूप आणि खूप सोप्या पद्धतीमध्ये. ठीक आहे, तुम्हाला कोणती स्टेप कळाली नाही किंवा काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही कमेंट करा भावांनो, तुम्हाला रिप्लाय लगेच मिळेल. किंवा पर्सनली पण काही बोलायचे असेल तर इंस्टाग्रामला मेसेज करा, त्यावरती पण मी लगेच रिप्लाय देत असतो, कारण की मी इंस्टावरती जास्त ऑन असतो. तर तुम्ही नक्की मेसेज करू शकता इंस्टावरती, आणि फॉलो नसेल केलं तर फॉलो पण करून ठेवा. तर इथं बघू शकता त्यानंतर करायचं काय, तर इथं बीटनुसार बघू शकता पहिली जी बीट आहे या फोटोची आपल्याला इथपर्यंत आहे. इथं बघू शकता इथं बीट आहे.
पहिली बीट इथनं मॅच इथपर्यंत येते, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी बीट शोधायची आहे. इथं बघू शकता इथनं याला पुढं स्क्रॉल करायचं आहे या फोटोला आणि दुसरी बीट आपली इथपर्यंत आहे, बघू शकता. इथनं आपली परत एक नवीन बीट सुरुवात होती, इथं बीट वाजते. तर इथं कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथपर्यंत ठेवायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता इथं एक बीट वाजते, इथं बीट आहे, ठीक आहे. तर इथनं याचा समोरील पार्ट कट करायचा आहे या फोटोचा, अशा प्रकारे बघू शकता. त्यानंतर ही बीट जी आहे थोडीशी पुढे आहे जास्त, तर हा जो फोटो आहे आपल्याला हा पुढं स्क्रॉल करावा लागेल, ठीक आहे. या बीटपर्यंत घ्यावं लागेल, बघू शकता अशा प्रकारे इथं बीट आहे, ठीक आहे. त्यानंतर इथं परत एक बीट आहे, तुम्हाला इथं दिसत असेल साऊंड जो जास्त ओव्हर होतोय, बीट दिसतच असेल तुम्हाला. तर इथनं इथं एक बीट आहे, ठीक आहे, बघू शकता. त्यानंतर इथं कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि कट करायचं आहे. त्यानंतर इथं परत एक बीट आहे, बघू शकता. त्यानंतर इथं आपल्याला समोरील पार्ट कट करायचा आहे फोटोच्या. त्यानंतर इथपर्यंत एक बीट आहे, ठीक आहे, बघू शकता. इथनं इथपर्यंत बीट आहे, बघू शकता. इथं राईट आलेलं आहे बीटपर्यंत. त्यानंतर इथनं एक बीट आहे, ठीक आहे, इथे बघू शकता लास्ट बीट आहे, इथं बीट वाजते, ठीक आहे. तर सिम्पली आपल्याला अशा प्रकारे कट करायचं आहे आणि अशा प्रकारे इथं बघू शकता आपले जे परफेक्टपणे फोटो मॅच झालेले. त्यानंतर करायचं काय, एवढं झाल्याच्या नंतर इथं बघू शकता आपल्याला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक विटनेट PNG मिळून जाईल, ती PNG तुम्हाला ॲड करायची, बघू शकता ही वाली. कैची साईडच्या ऑप्शन याला फुल स्क्रीन करायचं अशा प्रकारे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत, ठीक आहे. एवढं केल्याच्या नंतर परत आपल्याला लेअरमध्ये जायचं आहे, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक PNG मिळून जाईल, टेक्स्ट PNG बघू शकता ही वाली. ही PNG तुम्हाला इथं झूम करायची आणि खाली ॲडजस्ट करून घ्यायची, ठीक आहे. अशा प्रकारे बघू शकता इथं मध्यम भागी ॲड करायची, खाली ॲडजस्ट करायची अशी, बघू शकता, ठीक आहे. एवढं झाल्याच्या नंतर आपल्या व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर PNG दिलेली, ती बॉर्डर PNG add करायची, कैची सर्च ऑप्शन फुल स्क्रीन करायचे आणि याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर या दोन्ही जे टेक्स्ट PNG केलेली आपण आणि विटनेट PNG या दोन्हीची पण लेंथ आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर आता करायचं काय, आपलं एक काम राहिलेलं आहे, लास्ट काम. इथं बघू शकता जिथं आपला पहिला फोटो निघतोय तिथे यायचे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, बघू शकता. हा वाला व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. कैचीच्या साईडच्या ऑप्शन याला तुम्ही फुल स्क्रीन करू शकता. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर बॅक यायचे, खाली तुम्हाला ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर इथं बघू शकता हा इफेक्ट ॲड होऊन जाईल. त्यानंतर करायचं काय, जेवढा फोटो आहे तिथपर्यंत याला ठेवायचं आहे, ठीक आहे, बघू शकता. आणि इथनं याचा समोरील पार्ट कट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला या फोटोवरती क्लिक, या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर जायचं आहे, याचा डुप्लिकेट सिलेक्ट करायचा आहे आणि पुढला जो फोटो निघतो तिथं याला ॲड करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे पूर्ण फोटोला तुम्हाला ॲड करायचं आहे हा इफेक्ट. आणि जिथं आपला हा फोटो संपतोय तिथनं या व्हिडिओचा समोर पार्ट कट करायचा आहे. परत या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर जायचं, डुप्लिकेट सिलेक्ट करायचं आहे आणि इथं परत आपल्याला पुढल्या फोटोपर्यंत याला घेऊन टाकायचं आहे. जिथनं नवीन फोटो निघतोय तिथं हा इफेक्ट ॲड झालेला पाहिजे. ठीक आहे, आणि याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत ठेवायचा आहे. त्यानंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर जाऊन परत डुप्लिकेट सिलेक्ट करायचं आहे आणि पुढल्या फोटोपर्यंत सिलेक्ट करायचं आहे. जिथं फोटोची साईज जास्त आहे त्याला असं पुढं स्क्रॉल करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर परत या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर जायचं आहे, डुप्लिकेट सिलेक्ट करायचं आहे, पुढं स्क्रॉल करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे जसं मी करतोय तसंच तुम्हाला सर्व फोटोवरती करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि आता समोरील पार्ट कट करायचा आहे. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर अशा प्रकारे आणि काही प्रॉब्लेम आला तर ते पण तुम्ही आपल्याला विचारू शकता भावना, तुम्हाला रिप्लाय मी 100% लगेच देत असतो. ठीक आहे, याचा समोरील पार्ट कट करायचा आहे. आणि तुम्हाला एक काम आहे भावांनो माझंवालं, तुम्ही व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करत चला, जेणेकरून आपला व्हिडिओ जो आहे जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तर एवढं काम तुम्ही माझ्यासाठी करू शकता. तुम्ही व्हिडिओ बघितल्याच्या नंतर डायरेक्टली तुमचे जेवढे पण व्हॉट्सअप ग्रुप असेल त्या सर्वांमध्ये हा व्हिडिओ शेअर करत चला भावांनो. ठीक आहे, तर एवढं काम माझ्यासाठी नक्की करा भावांनो. त्यानंतर हा बघू शकता अशा प्रकारे याचा समोर पार्ट कट करायचा आहे आणि इथं लास्टला याचा डुप्लिकेट करायचा आहे एक, आणि इथं लास्टला ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, ॲड केल्याच्या नंतर बघू शकता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे आता. तर तुम्हाला करायचं काय, प्ले करून दाखवलं असतं भावांनो, पण हे कॉल मी डीजे इफेक्टमुळे एक्सपोर्ट केल्याशिवाय चांगला दिसत नाही, तर तुम्ही याला एक्सपोर्ट करून घ्या. व्हिडिओ एकदम प्रोफेशनलपणे आणि कडक बनवून रेडी झालेला आहे तुमचा. ठीक आहे, तर इथं तुम्हाला शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि ज्या पण साईजमध्ये याला एक्सपोर्ट करायचं असेल इथे एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही याला एक्सपोर्ट करून घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा भावांनो. तर चला भेटूया अशाच एका नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.